मित्रांनो, विचार करा, आपण आकाशाकडे बघतो तेव्हा आपल्याला लाखो तारे दिसतात, पण त्या आकाशात, त्या ताऱ्यांमध्ये भारताचा एक मुलगा खऱ्या अर्थाने झेपावतोय. विश्वास नाही ना बसत? हो, भारतीय अंतरिक्ष प्रवासाच्या इतिहासात नवं पान लिहिणारा हा तरुण आज संपूर्ण देशाचा अभिमान बनला आहे. हा मुलगा कोण आहे हे तुम्हाला बघायचं आहे ना? तर चला, सगळ्यात आधी काय करूया, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवूया, कारण खूप मेहनतीने मी व्हिडिओ बनवते आणि मला तुमच्या सपोर्टमुळे मोटिवेशन मिळतं आणि अजूनही चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही मला मोटिवेट करत राहावं म्हणून तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चला आपला पुढचा प्रवास सुरू करूया. ज्याने भारताचं गर्व उंचावला आहे अशा तरुणाचं नाव Shubhanshu Shukla आहे. हो, तोच Shubhanshu Shukla ज्याने आपल्याला पृथ्वी उलटी दिसते हे दाखवले. शुभांशू शुक्लाचा जन्म एका साध्या कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्याला आकाश, तारे आणि विज्ञान यांची जिज्ञासा होती. इतर मुलं खेळण्यात रमायची, पण शुभांशू नेहमी आकाशाकडे बघायचा. त्याच्या मनात एकच स्वप्न होतं, एक दिवस ना मी या आकाशाच्या पलीकडे जाणार, आणि त्यासाठी तो वाटेल तसा अभ्यास करायला तयार होता. म्हणजेच शुभांशू अभ्यासात हुशारही होता. त्याने इंजिनिअरिंग आणि नंतर उच्च शिक्षणात स्वतःला सिद्ध केलं. परदेशात मिळणाऱ्या संधी असूनही त्याने ठरवलं, मी भारतासाठी काम करणार, भारतासाठी अंतराळात जाणार. इस्रोच्या गगनयान मोहिमेसाठी जेव्हा पायलट निवड प्रक्रिया सुरू झाली तेव्हा शुभांशूने अर्ज केला. हजारो उमेदवारांमधून निवड होणं सोपं नव्हतं. कठोर प्रशिक्षण, शारीरिक कसोटी, मानसिक तपासणी सगळं पार करून तो शेवटी निवडला गेला. शुभांशूने अंतराळातून शेअर केलेले व्हिडिओ आज संपूर्ण जगभर ट्रेंड होत आहेत. मग यातच पृथ्वीचं उलटं रूप, वातावरणातील हिरवा प्रकाश, विजांचा खेळ, भारताचा सूर्योदय या सगळ्या दृश्यांनी लोकांच्या डोळ्यात अश्रू आणले. कारण ही दृश्य फक्त एक अंतरिक्षयात्री बघू शकतो आणि शुभांशू ती जगभर पोचवत होता. शांत राहणं हे इथं एक आव्हान आहे, पण इथलं शांत जग तुम्हाला खूप काही शिकवतं. हे वाक्य आपल्याला आठवण करून देतं की जीवन कितीही धावपळीचं असलं तरी स्थिर राहणं गरजेचं आहे. आज Shubhanshu Shukla फक्त आपल्या कुटुंबाचा नाही तर संपूर्ण भारताचा अभिमान आहे. त्याच्या प्रवासाने लाखो तरुणांना स्वप्न बघायला आणि ती पूर्ण करायला प्रेरणा दिली आहे.
मित्रांनो, शुभांशू शुक्लाची ही गोष्ट आपल्याला शिकवते की आकाश हाच मर्यादा नाही, तर तो नवा प्रारंभ आहे. तुमचंही स्वप्न मोठं असेल तर लक्षात ठेवा, ते पूर्ण करणं शक्य आहे, कारण यस होईल रे. ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय हिंद लिहा आणि आमच्या यस होईल रे चॅनेलला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात. तोपर्यंत निरोप घेते. काळजी घ्या आणि प्रयत्न करत राहा.